नमस्कार, मी ज्ञानेश्वर डोईजड, दैनिक Shramik Lokrajya संपादक. आज आपल्यासोबत आहेत शेतकरी युवा नेते तथा शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष शिवशंकर पाटील. आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार नमस्कार.
आज आपण एक वेगळ्या टॉपिकवर चर्चा करत आहोत. खर तर आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याची जर अवस्था पाहिली तर अत्यंत खराब आहे. पीक विम्याचा प्रश्न असेल, अनुदान असेल, खरपडणीचा दुष्काळीचा अनुदान असेल, यावर आपलं मत काय आहे?
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याच अंगानं मुखेड तालुक्याची विधानसभा आहे. शेतकऱ्याच्या धोरणामध्ये सरकारची जी भूमिका आहे, सरकार पातळीवर होणाऱ्या प्रश्नामध्ये बराच दोष आहे की बाबा अनुदान आता सोयाबीन कापसाचं दिलं, त्याला ई पीक पाहणीची अट लावलं. निकष काय होता की सोयाबीन कापूस ज्यानं कमी भावानं विकलं त्यांना आम्ही अनुदान देणार. पण सगळ्या शेतकऱ्यांनी सोयाबीन कापूस कमी भावात विकलं आणि ज्यांनी नोंद केलं त्यालाच दिलं, पण कमी भावात विकलेले राहून गेले. हा झाला वरच्या पातळीवरला. विधानसभेच्या पातळीवर मतदारसंघाच्या जे काही उमेदवार आता उद्या विधानसभा लढवणार आहेत त्या सगळ्या उमेदवाराची शेतकऱ्यांच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती 0% आहे. कुणाचंही वर्किंग त्याच्या बाबतीत नाही. मग अनुदानाच्या विम्याच्या बाबतीत घ्या, 25% पीक विमा मंजूर होता, तालुक्यात दिला गेला नाही, काहीला मिळाला, काहीला मिळालाच नाही.
न मिळालेली संख्या जास्त आहे वाटतं.
50%च्या वर संख्या आहे. आणि ज्यांना पैसे मिळाले, आता माझं हेक्टरी, माझं 2 हेक्टर सोयाबीन आहे, मला 10,000 मिळाले. ज्याचं 1 हेक्टर आहे त्यालाही 10,000च मिळाले. म्हणजे कोणाला हेक्टरी 5,000 तर कोणाला 10,000, कोणाला 12,000, कोणाला 2,000. मग हा भाव फरक कशापायी? हा प्रश्न कोणत्याही आजी माजी, ज्याला माजी आमदार असेल, आजी आमदार असेल, ज्याला उद्या आमदार व्हायचा आहे, ह्या प्रश्नावर कोणीच आवाज उठवला नाही.
शेतकऱ्याचा कळवळा जास्त आल्या असल्यासारखं पण काही लोकप्रतिनिधी करतात, निवेदन देतात, पाहणीसाठी त्याच्या बांधावर येतात आणि आउटपुट काही निघत नाही. शेतकऱ्यांच्या पदरात काही पडत नाही. पाहणी दौरे होतात पण शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही, अशी सध्याची परिस्थिती.
वस्तुस्थिती आहे. कारण दुष्काळ पडला, महापूर आला की तिथं जायचं, पाहणी करायचं आणि शेतकऱ्याच्या आम्ही पाठीशी आहोत असं चित्र दाखवायचं. ही बाब एका ठिकाणी एका ठिकाणपर्यंत योग्य आहे. पण त्या पाहणीच्या नंतर सरकारची पुढची भूमिका काय? प्रत्यक्ष आता गेल्या, अतिशय चांगला प्रश्न आहे. गेल्या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये खरडून गेलं, खरडून गेलं, दुकानात पाणी शिरलं, अनेक उद्योगधंद्याचे गेले, व्यापाऱ्याला तर एकही रुपया मिळाला नाही.
भरपूर
ज्याच्या घरात पाणी शिरलं, अक्षरशः ज्याच्या घरात पाणी शिरलं त्याला मिळालं नाही. आणि खरडून गेलेले तालुक्यामध्ये अजून बी 50% शेतकऱ्याचे, आज एका शेतकऱ्याचा आत्ता मला फोन आला होता की अजून त्याला पैसे मिळाले नाही.
बरं बरं
मग ज्या लोकांना सत्य असून पैसे मिळाले नाहीत, नुकसान होऊन, मग त्या लोकांना पैसे मिळवून देण्यासाठी उद्या ज्याला कोणाला आमदार व्हायचा त्याला आवाज उठवायला काय अडचण आहे? मग पोळका फक्त शब्दात, प्रचारात इथंच आहे सगळ्या आपल्या सगळे सरकार असेल की विरोधक असेल, वस्तुस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी कोणी उभा टाकलेला नाही.
आम्ही शेतकऱ्यासोबत आहोत अशीच भूमिका घेतात. म्हणजे मदत काही मिळत नाही शेतकऱ्यांना. हा हा
एवढा मोठा अन्याय शेतकऱ्यावर होतोय.
सोयाबीनला जे भाव आहे त्याबाबत आपल्याला काय म्हणायचं आहे? सोयाबीन बाबत मोठ्या प्रमाणात आपल्या मुखेड कंधार मतदारसंघात सोयाबीन लागवड होते.
तसा आपला तसा तर बागायती एरिया नाही, आपण कोरडवाहू आहोत. आपलं मुख्य पीक हे सोयाबीनच आहे आणि सोयाबीन जवळपास 70% ते 80% पेरा प्रत्येकाचा सोयाबीनच आहे. म्हणजे माझं उत्पन्न 1 लाख असेल तर त्याच्यातले 70,000 सोयाबीनचे आहेत. पण सोयाबीनचा जो भाव आहे, जे लागवड खर्च आहे, खताचा पैसे घ्या, औषधाचे, बियाण्याचे, लागणारा खर्च एवढा वाढला, पहिल्याच्या 3 पटीत वाढला आणि उत्पन्न जे आहे ते 10 वर्षापूर्वीचा जो भाव होता तोच आहे. मग हे सूत्र जे आहे ते लागवड खर्च वाढला आणि उत्पन्न तेवढंच आहे. मग उत्पन्न एवढा जर खर्च झाला तर मग शेतकऱ्यांना जगायचं कशावर?
तालुक्यात सिंचनाचा प्रश्न सुटला असं वाटते का आपल्याला?
सिंचनाच्या बाबतीत तर एवढा दुर्दैवी प्रश्न आहे. माझं तर म्हणणं आहे, मी जेव्हा कार्यकर्ता झालतो तेव्हा आपल्या तालुक्याचं जेवढं सिंचन क्षेत्र होतं आजही तेवढंच आहे. अलीकडच्या 10-15 वर्षामध्ये सिंचन क्षेत्र वाढावं असा एकही निर्णय आपल्या तालुक्यात झाला नाही.
तुम्ही मुक्रमाबाद विभागात त्या भागामध्ये कार्यरत म्हणजे वास्तव्य आहे तुमचं आणि सर्वात मोठा प्रकल्प त्या ठिकाणी लेंडी प्रकल्प आहे. शासनाच्या धोरणावर अथवा आता मागील 10 वर्ष केंद्रामध्ये सत्ता होती भाजपची, इथे विद्यमान आमदार आहे 10 वर्ष भाजपचे, 7.5 वर्ष राज्यात सत्ता होती. लेंडी धरणामध्ये काय तुमची भूमिका काय म्हणजे लेंडी धरणामध्ये?
आता याच्यामध्ये प्रत्येकानं मी काहीतरी केलो हे जे सांगतंय, काही अंशी ते केलं असेल, पण आपण कशाला करणं म्हणतो की प्रत्यक्ष तो तलाव पूर्ण झाला, धरणग्रस्ताच्या संपूर्ण जे काही मागण्या आहेत त्या संपल्या आणि पाणी थांबलं म्हणजे तो प्रकल्प पूर्ण झाला. ती गोष्ट पूर्ण झाली नाही म्हणजे अपूर्णच आहे.
अपूर्ण.
प्रत्येकानं थोडं थोडं काम केलं असेल, त्याची मर्यादा 3 वर्षाची होती, आज 37 वर्ष पूर्ण झाली. त्या प्रकल्पाचा मूळ आराखडा खर्चाचा 56 कोटी होता, आज जवळपास 2200 कोटी रुपये खर्च झाले शासनाचे. आणि शेतकऱ्याची जी शेती गेली होती ती शेती 56 कोटीची मूळ जे प्रकल्पाची रक्कम होती त्या 56 मधला काही हिस्सा शेतीचा जेवढा पैसा होता तेवढा आहे. मग उर्वरित जे 2200 कोटी जे म्हणजे 2100 काही कोटी रुपये जे वाढलेला खर्च आहे त्याच्यात शेतीचं काहीच पैसे वाढले नाहीत. आता अलीकडच्या काळामध्ये शेतीला आम्ही हे देऊ ते देऊ, जोपर्यंत प्रत्यक्ष शासनाचा आदेश येणार नाही, शासनाचं परिपत्रक निघणार नाही की आमच्या शेतीला वाढीव, जसं वाढीव कुटुंबाचा निर्णय घेतला गेला, जिल्हाधिकारी साहेबाचं मी मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी प्रत्यक्ष ह्या भागातली पाहणी केली आणि बघितलं, पुनर्वसन 0% झालेलं आहे. म्हणून कुठंतरी आता वाढीव जे घरं वाढले, कुटुंब वाढले, पहिले एक कुटुंब होतं 4 झाले, आता इथून बाहेर हलवलं तर त्याला घरं नाहीत म्हणून त्यांनी जसं वाढीव कुटुंबाचा प्रश्न मिटवला तसं शेतीला जी पूर्वीची रक्कम होती 40 वर्षापूर्वीची ती आज योग्य नाही.
तवाचे 56 कोटी आज जर 2200 कोटी होत असतील तर तवाचे शेतीचे पैसे त्या प्रमाणात वाढायला पाहिजे.
म्हणजे लेंडी प्रकल्प हे राजकारणी लोकांचं साधन झालेलं आहे.
राजकीय मुद्दा आहे केवळ.
मी करतो थोडंफार करतो.
सगळ्या सगळ्या नेत्याचं, बिलकुल
सगळ्या नेत्यांचं, म्हणजे भाजप असो, काँग्रेस असो, कोणताही पक्ष म्हणा.
कोणताही असो, आणि तिथं लढणाऱ्या व्यक्तीचं सुद्धा या सगळ्या राजकारणामध्ये त्यांची भूमिका राजकारणी झालेली आहे. कारण आंदोलन, उठाव, मोर्चा, मागण्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यावर दबाव टाकायला पाहिजे. पण निवडणुकीच्या काळात तिथं संघर्ष करणारे लोक सुद्धा ऐन निवडणुकीमध्ये माघार घेत आहेत.
कमी झालेले आहेत. ऐन निवडणुकीमध्ये माघार.
मग त्याच्यामुळे काय व्हायला, दबाव राजकीय व्यक्ती तुम्हाला एरवी काहीच देत नाही. काय देईल ते निवडणुकीच्या तोंडावर देईल आणि निवडणुकीच्या तोंडावर आपले मूळ प्रश्न जे आहेत त्याचा दबाव निवडणूक लढवणाऱ्यावर आपला पाहिजे. तोच दबाव टाकण्यामध्ये कुठंतरी मतदार सुद्धा कमी पडत आहे.
तुम्हाला नेमकं काय वाटते की आगामी निवडणुकीमध्ये जे काही भावी आमदार आहेत अथवा चालू रनिंग आमदार आहेत अथवा येणाऱ्या आमदाराकडून तुम्हाला काय शेतकऱ्याचे जे मुख्य प्रश्न कोणते आहेत या भागामध्ये ते सोडवले पाहिजे शेतकऱ्याचे प्रश्न?
दादा, मी शेतकऱ्याच्या पुढे जाऊन बोलतो. आपल्या तालुक्यात शेतकऱ्याचा प्रश्न आहे, नवीन युवक बेरोजगाराचा प्रश्न आहे. अजून एक प्रश्न गंभीर आहे, शेतकऱ्याला 2000 4000 काहीतरी मिळत आहे, ज्याला शेतीच नाही, भूमिहीन असा एक वर्ग आहे, त्याच्याबद्दल तर एक रुपये सरकारचा नाही, कोणत्या नेत्याचा एक शब्द नाही.
उदासीन आहे सरकार
टोटली. भूमिहीन लोकांबद्दल तर काहीच भूमिका नाही. बेरोजगाराबद्दल आता तालुक्यामध्ये नवीन रोजगार निर्मितीबद्दल या निवडणूक लढवणाऱ्याचं आणि जे सध्या आहेत त्यांची काय भूमिका आहे? स्त्री आहेत, महिला, एवढा मोठ्या महिला आहेत, त्यांच्याबद्दलचं काय धोरण आहे?
बरोबर.
जे शिकून, हा आता जे शिक्षित पोर आहेत, कुशल कामगार आहेत, जे शिकलेले आहेत, तरुण बेरोजगार आहेत, त्यांना इथं एकतरी शिकलेल्या पोराला रोजगार तालुक्यात आपल्या मिळू शकते का?
गृहउद्योग जर आले असते महिलांना ते एकही गृहउद्योग नाही. बरोबर.
सगळ्यात जास्त स्थलांतर आपल्या तालुक्यातलं होतंय.
तालुक्यात हो.
ऊस तोडीच्या काळामध्ये अक्षरशः ओस पडतात गावं. एवढं मोठं स्थलांतर म्हणजे पोट भरण्यासाठी आपल्या इथला माणूस बाहेर जातो आणि निवडणुकीच्या काळात फक्त हे लोक बोलणार, आम्ही धंदे आणतो, हे आणतो, ते आणतो,
पण याच लोकांना ऊसतोड करणारे कामगार आहेत, मुंबई पुण्याला जाणारे आहेत लोक, याच लोकांना निवडणुकीच्या ऐन मतदानाच्या वेळेस पण गाड्या भरून तिकडून आणणार लोक मतासाठी, केवळ मतासाठी वापर करणार त्यांचा.
मतासाठी. त्यांना फक्त आपलं मत पाहिजे, आपले प्रश्न. केवळ या सगळ्या निवडणूक, आता तुम्ही ह्याच्या अगोदर विचारलेला प्रश्न आहे, ह्या सगळ्या लोकांकडून निवडणूक लढवणाऱ्या सध्या असलेल्या लोकांकडून मला काय अपेक्षा आहे? मी अंतकरणातून एक प्रश्न सांगतो. मतदारातल्या, मतदारसंघातल्या शेतकरी, कामगार, मजूर, भूमिहीन, सुशिक्षित बेगार महिला आपल्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणीही निवडणूक लढवत नाही. ते फक्त मी बलवान आहे, मी तुझ्यापेक्षा ताकदवान आहे, तुझ्यापेक्षा माझी ताकद जास्त आहे आणि मला सत्ता पाहिजे.
स्वतःचा.
तुम्ही एकूण तालुक्याच्या निवडणूक प्रचार यंत्रणेचं सूत्र बघा, सगळं इथं म्हणजे अटीतटीची ताकदीची लढाई लढल्यासारखी प्रचार यंत्रणा आहे. इथं हे ताकदीचा प्रश्न नाही.
निवडणूक म्हटलं की पैसा, आलाच समजा, अनेक आपल्या मुखेड कंधार मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या वेळेस पैशाचा महापूर होतो काय अशी परिस्थिती निर्माण होते. पण या निवडणुकीमध्ये कोण आलं पाहिजे? पैसेवाले आले पाहिजे की कसे आले पाहिजे? म्हणजे मुखेड मतदारसंघातलं काय चित्र आपल्याला वाटतं?
आता मी जरी मला अंतकरणातून जरी वाटत असलं की पैशाला शून्य महत्व आहे, तरी मुळात ऐन वेळी पैसाच इफेक्टिव्ह ठरत आहे.
काम करणाऱ्या माणसाला महत्व नाही का?
काम करणाऱ्या माणूस हा बाजूला पडत आहे. हे आपल्या तालुक्याचं वास्तव चित्र आहे. म्हणून निवडणुकीच्या काळात चर्चा होती. आता आपल्या तालुक्यात बँका कर्ज देत नव्हत्या.
बरोबर आहे.
2000, 4000 हे लाडलीचे असतील, अनुदानाचे असतील, बँकेत पडलं तर होल्ड मारला ते. त्याच्यानंतर प्रत्येकाला बँकेत जा, तहसीलमध्ये जा, पंचायत समितीमध्ये जा, आपल्या इथं काम दिल्याशिवाय एका फायलीचं सुद्धा आपल्या तालुक्यात पंचायत समितीला, तहसीलला, कृषी कार्यालयाला कुठंच काम होणार. कोणत्या तरी लोकप्रतिनिधीनं किंवा ज्याला उद्या आमदार व्हायचं त्यानं ह्या कामगारा, ह्या माझ्या तालुक्यातल्या लोकांवर लूट होऊ लागली, अडवणूक होऊ लागली म्हणून कोणी आवाज उठवलं?
कोणी नाही. म्हणजे आमच्या पाण्यात तर काही सध्याला तर कोणी वाटत
कोणी नाही. बिलकुल. आपल्या तालुक्यातल्या लोकांना फक्त आपलं मत पाहिजे, आपल्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही.
देणं घेणं नाही.
आणि पैशाचं असं झालंय की पैशाचं जेवढं वातावरण निर्मिती, आता मतदाराला पैसे आपल्या तालुक्यात आता जे अधिकृत नसलं तरी वास्तव आहे की प्रत्येक मतदारापर्यंत पैसे चालेल. पण किती पैसे? गेल्या निवडणूक 300 ते 400 रुपये वाटले गेले.
म्हणजे निवडणूक काळामध्ये तुम्हाला वाटते की म्हणजे मतदारांनी चांगली भूमिका घ्यावी, मतदारांनी चांगली भूमिका घ्यावी, चांगल्या माणसाला निवडून द्यावे, म्हणजे पैशा विरहित.
मला लोकांना तर एक आव्हान करायचं आहे, विनंती करायचं आहे की पैसा तुम्ही घरी जरी बसून राहिल्या, पैसा घरात जरी आला तरी तुम्ही पैशाला मतदान करायला नको आहे. त्याचं कारण असं आहे, बिलकुल, कारण त्याचं असं आहे की उद्या हे निवडणूक झाल्यावर पुढचे 5 वर्ष तुम्हाला जिथं कुठं कागद द्यायचं आहे त्या कागदाच्या झेरॉक्सचे पैसे सुद्धा मताला दिलेल्या पैशापेक्षा जास्त होते.
चांगल्या माणसाला मतदान.
या जायचं तिकीट सोडून द्या, एका टेबलचा कर्मचारी तुमच्याकडून 5,000, घरकुलाला 10,000 रुपये घेऊन आलेत आपल्या इथं.
तुम्ही
मग तुम्हाला 10,000 रुपये
एवढा असताना कोणाचं वसक नाही तालुक्यात शासकीय कार्यालयावर असं म्हणायचं आहे का आपल्याला?
बिलकुल नाही. मी तर म्हणतो आपला तालुका प्रशासकीय अधिकारीच चालवतात. लोकप्रतिनिधीनं इथल्या सामान्य लोकांच्या हक्का त्यांच्यासाठी सेवेसाठी कार्यालय नाही, त्याच्या लुटीसाठी इथलं प्रशासन आहे. आणि प्रशासन थेट थेट हे मी जबाबदारीनं बोलतो, कारण मी जे बी बोलतो ते जबाबदारीनं बोलतो, पण सत्य आहे.
तुम्ही थेट आरोप करत आहात लोकप्रतिनिधी. सत्य आहे.
कारण जे आहे, जे मी बोलतो ते प्रत्येक तालुक्यातल्या माणसाच्या मनातला शब्द आहे.
मनातला शब्द.
फक्त लोक बोलायला घाबरत असतील. जे वास्तव आहे, मी गेल्या 10 वर्षापासून रोज ऑफिसला, कार्यालयाला येतो आणि बघतो, प्रत्येक माणसाची इथं अडवणूक होती. बँकेत जा, तहसीलला जा, पंचायत समितीला जा, कृषी कार्यालयाला जा, कोणताही लोकप्रतिनिधी असलेला उद्या होणारा त्या व्यक्तीच्या अडवणुकीच्या ठिकाणी जाऊन आवाज उठून त्यांची तिथली व्यवस्था त्यांच्यासाठी सुविधेची केलेलं मी बघितलो नाही. आणि तसा जर कोणी मिळाला तर मी बिनशर्त त्यांना मला न बोलवता त्याच्या पाठीशी राहून मी त्याचा प्रचार करतो. पण सध्या मला असं वाटतं तालुक्यातले प्रश्न सोडवण्यासाठी कुणीच आलं नाही. ही फक्त इगोची लढाई आहे, ताकदीची लढाई आहे.
आता तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तालुक्यातल्या प्रश्नाचा विषय काढला, तुम्हाला काय वाटतं की तालुक्यातले कोणते प्रश्न, आपल्या मतदारसंघातले कोणते प्रश्न सुटलेले आहेत असं तुम्हाला वाटते आणि आता कोणते प्रश्न सोडवायचे बाकी आहेत असं काही आहे का तुमच्या मनामध्ये काही?
आता मी 100% नाराजी व्यक्त करणार नाही. प्रश्न कोणते सुटले हे सांगायला मी सुद्धा संदिग्ध आहे. कारण सुटले असतील तर त्याचं प्रमाण एका एका प्रश्नामधलं काही टक्क्याचं असेल जे दिसणार नाही. आणि सुटले नाहीत असं जर म्हणायचं झालं तर दरवर्षी विम्याहून लूट होऊ लागली. शेतकऱ्याच्या मालाला भावाबद्दल तर सरकार पातळीवरला निर्णय आहे, पण मतदारसंघाच्या पातळीवर बोलायचं झालं तर राज्यावर जो निर्णय आहे तो मतदारसंघात जो राबायला पाहिजे तो सुद्धा राबवायला आपले लोक कमी पडत आहेत. आणि रनिंग लोक व्यक्ती कमी पडत आहे म्हणून विरोधकांना कधीच आवाज उठवून रस्त्यावर आलेलं मी बघितलो नाही, ज्याला उद्या आमदार व्हायचं आहे. आणि याच्याबद्दल माझी अशी तळमळ आहे. सिंचनाचा प्रश्न आहे, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे.
अतिशय महत्वाचा प्रश्न.
माझी शेती जर ओलिताखाली आली, आज एवढी मोठी निवडणूक आहे, कोणीच सिंचनावर बोलत नाही. त्याच्यानंतर भूमिहीन आहेत, भूमिहीनाबद्दल तर सरकार एकही रुपया देत नाही, त्यांच्यावर कोणी बोलत नाही.
बेरोजगार
एवढ्या मोठ्या कामगाराचं स्थलांतर होते मुंबई, पुणे, हैदराबाद. आमच्या गावातले 40% पोरं युवकाच्या लोकसंख्येच्या नाही, गावच्या लोकसंख्येच्या, युवकाच्या तर 90% युवक हैदराबादला मजुरीला जातात. इथं कोणता उद्योग नाही. पूर्ण तालुक्याचं चित्र आहे कामगाराबद्दल, रोजगाराबद्दल, भूमिकाबद्दल.
आणि एक काही गोष्टी आली की मुखेडमध्ये ती श्रेयवादाचा लढाई एक हे एक आपल्याला पाहायला मिळते.
त्या श्रेयवादाबद्दल
मी केलो, हे केलो, ते केलो, असं काही पाहायला बघायला मिळते
ते अनेक वेळी जेव्हा जेव्हा आपल्या तालुक्यात
आणि जे कोणते प्रश्न प्रलंबित आहेत त्याला कोणी म्हणत नाही की मी केलो नाही, माझ्यामुळे झालं नाही, असं एक
हा, जो आपल्या इथलं चित्र कसं आहे, प्रश्न सुटला की त्याला मी आता त्याचं चांगलं मूर्तिमंत उदाहरण देतो. आमच्या मुकरामबादच्या रोडवर गुडघ्या एवढे खड्डे आहेत. आज सगळ्यात मोठं तालुक्यातलं निवडणुकीचं वातावरण आमच्या भागातून फिरत आहे. पण मुकरामबाद हे रावी ते गोजेगाव रोड होऊन बघा, अक्षरशः माणसाच्या अंतकरणाला वाईट वाटावी एवढी रोड खराब आहे. पण 800 कोटी आले असं बोलले, त्याचं पत्रकच नाही.
पत्रक
6 वर्षापासून तिथं रोड होलालेल्या बातम्या आहेत. अनेक वेळी अनेक आकडे आले, पण वस्तुस्थितीमध्ये काहीच नाही.
कोण केले कोणाला माहित नाही, पत्रक नाही, काही नाही.
काय काय पण जेव्हा प्रत्येकाचं काय अपघातानं जर पैसे आले तर मी आणलो हे दाखवण्यासाठी दरवेळी मी आणलो, तू आणलो. प्रत्यक्ष पैसे आणल्यानंतर तुम्ही काम झाल्यानंतर म्हणा मी केलो म्हणून. मी काय म्हणतो, श्रेयवादाची लढाई लढायची आहे.
बरं, एक जर तुम्हाला जर वाटलं तर मतदारसंघाचं पूर्ण चित्र तुमच्या नजरेने काय वाटते मतदारसंघाचं चित्र तुमच्या नजरेने?
तसा नजरेनं झालं तर मी निराशावादीच आहे, पण माझी अपेक्षा मतदाराकडून आहे. सध्याच्या तालुक्यातले जे जबाबदार कार्यकर्ते आहेत ते लोक कुठंतरी नाराज आहेत सत्तेपासून, म्हणून कुणाकडे तरी आकर्षित होत आहेत. ठीक आहे, नाराज असलेला माणूस जाणो, पण तिथं तरी आपला प्रश्न सुटणार आहे का, हाही विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि मतदाराला मी एकच सांगतो की 5 वर्षामध्ये आपणाला पूर्वी जेव्हा जेव्हा अडचण आली, तहसीलची, पंचायत समितीची, बँकेची, कुठल्याही कार्यालयाची, तेव्हा आपणाला कोणी आपल्यासाठी धावून आलं का ह्याचा विचार करून मतदान करावं.
हा सुद्धा विचार
भविष्यात असा कोणी धावून येणार आहे का असं वाटलं तर त्याला खुशालीनं पुढे जाऊन मतदान करावं. त्याचा प्रचाराचा माणूस आपल्याजवळ येऊ की न येऊ, आणि जर प्रचाराचा माणूस दारात जरी येऊन हातात पैसे दिला तरी ज्यांना आपला प्रश्न सोडणार नाही त्याला शक्यतो तर मतदान करू नये, अशी माझी भावना आहे. आणि उभारलेल्यापैकी कोणी जर चांगला वाटत नसेल तर शेवटी मतदान करणं.
तुमच्या माध्यमातून पण अनेक लोकांचे कामं झाले, बँकेचे असो, तहसीलचे असो, कृषी कार्यालयाचे असो, पंचायत समितीचे असो, अनेक ठिकाणी शेतकरी वर्ग असो, सर्वसामान्य नागरिक असो, तुम्हालाच फोन करतात, लोकप्रतिनिधीला करत नाहीत अथवा तिथल्या भागातल्या एका कोण्याही पुढाऱ्याला करत नाहीत, पण तुम्हाला फोन करतात. याच्या मागचं नेमकं कारण काय आहे?
आता त्याच्याबद्दल मी माझ्याबद्दल माझं एक काम आहे, मी
आम्ही जे बघतो तुम्ही म्हणजे मागील 10 वर्षापासून अनेक कामं करता, हे आम्हाला सुद्धा चांगलं वाटते की एक सर्वसामान्य घरातला माणूस काम करतो, रस्त्यावरून काम करतो, ऑफिसमध्ये जातो, शेतकऱ्याकडून बी तुम्हाला काही अपेक्षा आहेत आणि तुम्ही त्या अपेक्षाला पूर्ण काहीच कोणतंही तुमच्या पाठीमागे पाठबळ नसताना तुम्ही एवढं काम करता.
मी माझी खरं तर मुळात ताकद काहीच नाही, मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही, पण मी संघटनेचा कार्यकर्ता आहे. मी माझ्या ताकदीनं जेव्हा जेव्हा मला फोन आले, सरकार पातळीवरला निर्णय सोडून बाकी जो निर्णय अस्तित्वात आहे तो तंतोतंत राबवण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. आता जो लोकप्रतिनिधी करू शकतो तो इतर कोणीच करू शकत नाही. म्हणून आपल्या लोकशाहीत होलेले काय, प्रश्न सोडवण्याची लोकशाहीची व्याख्याच काय, लोकांनी निवडून दिलेल्या व्यक्तीलाच लोकशाहीचे पूर्ण अधिकार आहे. पण आपलं होणारे काय, आपण अशा व्यक्तीला निवडून देऊ लागलो की ज्यांना आपला कोणताच प्रश्न सुटणार नाही, ज्यांना सोडणार नाही त्याच्या हातात चावी देऊ लागलो आणि नंतर आपल्यासाठी ते प्रश्न सुटायचं दार बंद राहू लागलं.
ते विरोधक बी काही सक्षमपणे दिसत नाही
मी तर सगळ्यात मोठा आरोप आपल्या तालुक्यातल्या विरोधकावर करतो.
विरोधक बी सावध भूमिका घेत आहेत असं
कारण लोकशाहीमध्ये नाही नाही विरोधकाला फक्त मतदान पाहिजे निवडणुकीत, पण सत्ताधारी व्यक्ती जो इतर अन्याय होताना गप्प आहे त्याच्या विरोधामध्ये विरोधक सुद्धा आवाज उठवायला लागतात. लोकशाहीमध्ये विरोधकच सक्षम असलं तर सरकार किंवा लोकप्रतिनिधी इथं मोटिवेशन काम करायला भाग पडते, पण विरोधक पूर्णतः निद्रिस्त आहे. विरोधक फक्त इथल्या तालुक्यातल्या सामाजिक संघटना आहेत, बाकी सगळे विरोधक. आता कालपरवा तर मी एक क्लिप ऐकलो की उद्या आमदार होणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे, तो असं म्हणतो की बाबा आजच्या आमदाराबद्दल आमचे अतिशय जवळचे संबंध आहेत. मग तालुक्यातल्या जनतेचे आमदार साहेबाचे भांडण आहेत का?
बरोबर. हा.
तुमचे जर एवढे हिताचे, इथं कोणाच्या जातीय दुश्मनीचा हा लढा नाही, इथं प्रश्न फक्त तालुक्यातल्या शेतकरी, कामगार, मजूरदार, भूमिहीन, स्त्रिया ह्यांच्यासाठी सरकार म्हणून जी यंत्रणा आहे त्याच्या जे काही सुविधा आहेत तो तालुक्यातल्या व्यक्तीपर्यंत जो कोणी चांगल्या पद्धतीने आणून देईल, पोहोचवल, ते होत असताना लूट होणार नाही, अडवणूक होणार नाही ह्याची काळजी घेईल, त्या व्यक्तीला आपण मतदान द्यावं, अशी लोकशाहीची व्याख्या आहे.
नाही, वैचारिक लढा, वैचारिक आहे. समस्येच्या बाबतीत आहे.
इथं काही जातीचा पातीचा हा लढा नाही, हा लढा तालुक्याचा विकास जो कोणी करू शकतो त्या व्यक्तीच्या पाठीशी जनतेनं राहावं आणि अन्य कोणत्याही पैशाला, जातीला, संबंधाला, माझ्या जवळचा आहे, माझ्या नात्यातला आहे असं बघून जर आपण मतदान केलो तर अजून तालुक्यात जे 5 वर्षापूर्वी प्रश्न होते, जे आपली हैराण झाली, तीच पुढे 5 वर्ष होणार आहे. म्हणून आपण मतदारांनी विचार करावा आणि मतदान करावं अशी मी सगळ्याला विनंती करतो.
हे होते शिवशंकर पाटील कलंबरकर, शेतकरी, युवा नेते, मराठवाडा अध्यक्ष, यांनी आपल्यासोबत खास बातचीत केलेली आहे आजच्या परिस्थितीबद्दल आणि आजच्या या मतदारसंघातल्या प्रश्नाबद्दल आणि शेतकऱ्याच्या खास म्हणजे या विषयाबद्दल. अजून काही आपल्या काही अडीअडचणी असतील, काही आपल्याला काही म्हणणं मांडायचं असेल, यांच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.